स्पा सेंटरच्या नावाखाली देहविक्री अर्थात सेक्स रॅकेट चालवल्याप्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी दोन ठिकाणी कारवाई केली आहे. नवी मुंबई एपीएमसी परिसरात अल्मो स्पा सेंटरमध्ये पोलिसांनी छापा टाकला असता तेथे देहविक्री सुरू असल्याचे दिसले. या कारवाईत सहा महिलांची सुटका करण्यात आली असून स्पा मालक अभिजित मुत्तुकुमार नायडू वय वर्ष एकोणतीस, मॅनेजर प्रणाली गावस्कर वय वर्ष चौतीस आणि संजय उर्फ रेहमत इलाही शेख वय वर्ष बेचाळीस यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. एपीएमसी परिसरात तसेच वाशी सेक्टर एकोणीस डी येथील सत्र प्लाझामधील अल्मो स्पा सेंटरमध्ये वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी कारवाई केली असता देहविक्री व्यवसाय सुरू असल्याचे दिसून आले. त्या ठिकाणी सहा महिलांची सुटका करण्यात आली असून स्पा मालकासह वरील तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.